नवरात्रीचा आज पहिला दिवस आपल्या ग्रामीण भाषेत म्हणायचं तर पहिली माळ त्यामुळे सकाळीच बायकोला घेऊन कोल्हापूरची अंबाबाई मग तुळजापूरची तुळजाभवानी आणि आता सोलापूरची रुपा जी एकूण सोलापूरची ग्रामदेवता म्हणली जाते नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये इथे दर्शनाला ना आला नाही असा माणूस असले प्रचंड श्रद्धा लोकांची आहे आणि सात तारखेला अमरावतीचा पालकमंत्री असल्यामुळे अमरावतीची जी अंबा भवानी अंबा माता आहे त्या दर्शनाला मी बायकून जाणार याच्यामध्ये सोलापूरचा पालकमंत्री अमरावतीचा पालकमंत्री हे फॉर्मॅलिटी नाही आमची प्रचंड श्रद्धा आहे रोज सकाळी साधना केल्याशिवाय दिवस आणणं सुरू करत नाही मग आमचं असं मत आहे की ज्याला ज्याला याची श्रद्धा आहे त्या श्रद्धेप्रमाणे त्याला त्याचे धार्मिक विधी करता येणं हे धार्मिक स्वातंत्र्य आहे त्यामुळे मी देवीच्या चरणी सर्व ठिकाणी प्रार्थना करून आलो आहे समाजाचे जेवढे घटक आहेत लहान मुली महाविद्यालयीन मुली महिला शेतकरी तरुण वृद्ध प्रमुख दिसून आले त्यांच्यासाठी आता सरकारने मोठं चांगलं नवीन धोरण आणलं या सगळ्यांना सुखात ठेव आरामदायक ठेव प्रमुख पाऊस यावर चांगला झाला पिके चांगली आली पण अवेळी पावसाने थोडं नुकसान झालंय त्यामुळे शेतकऱ्याचं पीक वाचू दे शेतकऱ्याला भाव, चा, भाव चांगला मिळाला ते त्याला काही मदत करायला लागत नाही दोन महिन्याने विधानसभा निवडणुका आहेत निवडणुका जिंकणं आवश्यक असत लोकशाही आहे जो जिंकतो त्याच्या हातामध्ये जी केली येते राज्याचा विकास करण्यासाठी कायदे करण्यासाठी धोरणं घडवण्यासाठी महायुतीचं सरकार योजना आता हर्षवर्धन पाटील शरद पवारांची भेट घेतलेली आहे मी सकाळी पण दोन्ही ठिकाणी म्हटलं किंवा राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला महत्वाकांक्षा ती जर निष्ठेच्या वर आली महत्वाकांक्षा राजकीय महत्वाकांक्षा ही संबंधांच्या रिलेशनच्या नात्यांच्या वर आली तर त्याला काही पर्याय नसतो म्हणजे मग ते चुकीच आहे का मधत दोष आहे का असं मी काय म्हणत नाही मी व्यक्तीशिवाय काय विचार कर माझ्यावर काही अन्याय झाला माझी पार्टीला पार्टीला पार्टीने दिलंही खूप आणि पार्टी एखाद्या दुसऱ्यासाठी अन्याय शब्द वापरला जाणार नाही परंतु आपल्याला देणार पण नाही ना पण हे तत्वज्ञान सगळ्यांनी जगा आग्रह त्यामुळे ज्यांना ज्यानं असं वाटतंय की आता भारतीय जनता पार्टीत आपल्याला तिकीट देऊ शकणार नाही दुसऱ्या पक्षाचा आधार घेत आहे तसं त्यांनी करू नये असं आवाहन करेन बाकी माझ्याच पण आता अशी परिस्थिती आहे की हर्षवर्धन पाटलांच्या मुलांनी देखील आता टीका करणं माझा स्वभावच नाही त्यामुळे आयुष्यामध्ये एका विशिष्ट स्टेजला आपण एका पार्टीमध्ये आलो तिथे आपल्याला खूप प्रेम मिळाला त्या पार्टी बरोबर आपण उर्वरित आयुष्य राहिलं पाहिजे असं माझं मत असा माझा चालला पण म्हणून हर्षवर्धन पाटलांचं जे चाललंय चुकीचं आहे अशी टीका मी कधीही करणार नाही तो दुवा नाही आव्हान मात्र करे किंवा एका पार्टीत सलग राहण्याचा मानसिक आनंद असतो लोकांच्या मनात सुद्धा एक प्रतिमा निर्माण होते की हा माणूस अन्याय झाला आपली पार्टी काय सोडत पण असं प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं म्हणायला दादा खर तर गेल्या अनेक दिवसांत म्हणजे लोकसभा चौदा एकोणीस जो उठेल तो दोन आकृष्ट हो राजकारणामध्ये हा विचार पटला हा विचार देशाचं आणि जगाचं आणि समाजाचं महाराष्ट्र कल्याण करणार आहे अशा भूमिकेतून येणारे त्याच्यापेक्षा मला काय मिळणार आहे असं विचार करणारे मला जास्त बसणार पुन्हा येतात पण हे प्रमाण वाढत चाललं संधी साधू हे प्रमाण वाढत चालल्यामुळे चौदा ते एकोणीस त्यांना देवी कोण मिळत होत देकडे आले आता त्यांना आभास होतोय खरं नाहीये पवारांबरोबर जाऊन फायदा आहे काही करा जेव्हा रिझल्ट लागतील एकशे सत्तर वाल महाडिकल सरकार येईल तर पश्चाताप करते त्यावेळेला पुन्हा एकदा आमची पार्टी लोकदर्शन मराठी चॅनल ला, ला, ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका